हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले माझी टिफिनची आणि नाश्त्याची तयारी. तर नाश्त्यासाठी बनवते चहा चपाती आणि टिफिनला बनवायची आहे चपाती आणि तांदळाची भाजी. भाजी मी आणल्या आणल्याच निवडून ठेवली होती, त्यामुळे आता काही जास्त वेळ लागत नाही आणि ती भाजी पण पटकन होते, थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवते. ह्याच्या अगोदर काय करायची मी तांदळाची भाजी पहिली शिजवून घ्यायची आणि नंतर फोडणी द्यायची. आता डायरेक्टच बनवणार आहे, दाखवते पण तुम्हाला आता डायरेक्ट कशी बनवते ते. ह्याच्या अगोदर मी शॉर्ट व्हिडिओ टाकला पण होता. शॉर्ट व्हिडिओला अशा कमेंट पण आल्या होत्या की शिजवून घ्यायची नसते, डायरेक्ट फोडणी देऊन बनव. आणि डायरेक्ट फोडणी दिलेली भाजी मी अजूनपर्यंत खाल्लीच नाही. आता गावी वगैरे सगळे तशीच म्हणजे पद्धतच आहे शिजवून करायची भाजी, शिजवायची, पिळायची आणि मग फोडणी द्यायची. पण आता बऱ्याच जणांच्या कमेंट वगैरे वाचल्या मी आणि म्हटलं चला आता अशी पण करून बघायला काय हरकत आहे, काहीतरी नवीन पण ट्राय केलं पाहिजे. म्हणून आता मी दाखवतेच भाजी पण कशी बनवले ते. आता सगळ्यात पहिला चहा ठेवते, भाजी फ्रीजमधून काढून ताटामध्ये ठेवली साईडला. आणि पीठ रात्री संचितला चपाती खायची होते, त्यामुळं रात्री पीठ मळलं होतं मी, थोडं जास्तच मळलं. म्हटलं आता सकाळी पण मळावंच लागते, त्यापेक्षा आता मळतेच पीठ, संचितला चपाती खायचीच आहे. तर म्हणलं आता उद्याचं पण मळून घ्यावं म्हणून रात्री चपात्याचं पीठ मळलं होतं. रात्रीचं आता पीठ मळलं की मग फ्रीजमधून बाहेर काढून ठेवावं लागतं, कारण थंड पीठ असलं की मग ते चपात्या वगैरे लाटता येत नाहीत. थोडी थंडी वाढली, खोकला आहे, थोडी सर्दी पण झाली आहे, त्यामुळे लवंग पण टाकलं. लवंग तुम्हाला जर सर्दी वगैरे असेल, घसा दुखत असेल आणि थंडीच्या महिन्यामध्ये पण कसं चहा बनवताना भरपूर असं अद्रक टाकायचं आणि थोडंसं लवंग टाकायचं, चहा एकदम छान होतो आणि असं चांगलं पण असतं थंडीमध्ये पिल्याला वगैरे, सर्दी पण कमी होती असं म्हणतात आणि घशाला पण आराम मिळतो. त्यामुळे मी थोडंसं अद्रक टाकलं आणि थोडंसं एक दोन लवंग पण टाकायचे. चहाला एका साईडला उकळी येते तोपर्यंत भाजी म्हणलं चला स्वच्छ धुवून घ्यावी. जास्त वेळ लागत नाही भाजी स्वच्छ धुवायला, पटकन होते, 1 2 3 पाण्याने धुवून काढायची. आणि माती पण नव्हती जास्त, माती भरपूर असेल तर मग त्याला धुवायला जरा वेळ लागतो. भाजी चांगली स्वच्छ होती, काही माती वगैरे नव्हती तिला, त्यामुळं आपलं 2-3 पाण्याने धुवून घेतली. आणि ही भाजी संचितला पण खूप जास्त आवडते, कधी पण करा संचित अजिबात म्हणत नाही की मला ही भाजी नको. संचितला तांदळाची भाजी, भेंडी, पालक पण आवडतो, गरगट्टा वगैरे, म्हणजे संचित बऱ्यापैकी खातो सगळंच, पण त्यातल्या त्यात ही भाजी जास्त आवडते त्याला. कधी पण ही भाजी आणि भेंडी कधी पण द्या, आवडीनं खाणार म्हणजे खाणार. कधी कधी काय करतो, टिफिनला पण घेऊन जातो आणि घरी आल्यावर थोडीफार शिल्लक असेल भाजी तर घरी आल्यानंतर पण खातो. आणि भाकरीसोबत कमी त्याला डायरेक्टच जास्त खायला आवडते भाजी. आणि त्यामुळं मी भाज्या वगैरे आणायला गेली आणि मला ही भाजी दिसली का मी घेऊन येतच असते, कारण मला माहिती आहे संचितला आवडते आणि तो खातो. आता भाजी स्वच्छ धुवून झाली, एका साईडला चहा कमी गॅसवर ठेवला आहे, चहाला काय अजून उकळी आली नाही, होतं पटकन. आणि आता चपात्या करून घ्यायला लागले मी. चपात्याचं काय पीठ तुम्हाला सांगितलंच मी मळून घेतलं होतं, बाहेर पण काढून ठेवलं होतं. आता झाले बऱ्यापैकी नॉर्मल, पीठ नॉर्मल झाल्यावरच लाटून घ्यायच्या चपात्या. आता थंडी पण भरपूर अशी पडायला लागली, गार वाटतं, त्यामुळं थंड फ्रीजमधलं पीठ पिठाच्या चपात्याच करू वाटत नाही. त्यामुळं कसं आपलं करायच्या उठल्या उठल्याच फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचं पीठ. मग इकडची तिकडची काय आपली अंघोळ वगैरे झाडून वगैरे काय सकाळचं असतेच की बाकीची कामं, ते करेपर्यंत पीठ आहे तर नॉर्मल होतं.
नंतर आता पोळपाट बेलनं त्याला थोडंसं पाण्यात हात फिरवून घेतला आणि कपड्याने पुसून घेतलं आणि चपात्या आता लाटून घेते. चपात्या काही जास्त करायच्या नाहीत, 3 चपात्या करायच्या आहेत मोजून म्हणलं तरी. आता पटकन चपात्या करून घेते. भाजीला लसूण सोललाय. भाजीला कसं उठल्यावरच मी झाडून वगैरे घेतलं आणि लसूण सोलत बसले होते. आंघोळीचं पाणी वगैरे गरम होते तोपर्यंत. आणि उपवास आहे माझा, उपवासाचं बघू आता भगर वगैरे करायचे आहे. मम्मीनं गावावरून येताना सामान पण आणलं होतं. खूप दिवस झालं आता मम्मी गावाला पोहोचून 2-3 दिवस झालं. आता तुम्हाला मी गावावरून मम्मीनं येताना काय काय सामान घेऊन आले ते पण तुम्हाला दाखवते शेवटी नंतर. सगळ्यात अगोदर माझं सकाळचं म्हणलं की टिफिन असतो, नंतर नाश्ता असतो, संचितला स्कूलला सोडायचं असतं आणि नंतर मग तिथून पुढं थोडंफार निवांत होतं. 1-2 तासासाठीच म्हणायचं, नंतर अजून लगेच संचितला स्कूलला आणायला तर जावंच लागतं. आणि लसूण सोलून मी फ्रीजमध्ये ठेवला होता, वर काय ठेवत नाही मी. होतं काय, वर ठेवलं की लगेचच झुरळं काय येणं जाणं चालूच असतं झुरळांचं. आणि किचनमध्ये कसं याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दिसलंच असेल, लाईट बंद केली का झुरळं भरपूर येते, असं वर येऊन काय त्यांना दिसलं का लगेच फिरून जाते. त्यामुळे मी सध्या काही म्हणजे काय सुद्धा असं उघडं वगैरे ठेवत नाही. जे काय असेल त्याला झाकून ठेवायचं, नाही तर फ्रीजमध्ये ठेवायचं किंवा डब्यामध्ये भरून ठेवायचं. म्हणून लसूण पण सोलून झालं की लगेचच फ्रीजमध्ये ठेवत असते मी. आणि तसं पण लसूण मी जास्त सोलून ठेवत असते. म्हणजे आता मी कसं भाज्या बनवताना काही मसाला वगैरे जास्त नसते वापरत, लसूणच बारीक करायचा, लसूण टोमॅटो याचीच फोडणी देत असते. आणि सारखं सारखं लसूण सोलत बसलं की नकोच वाटतं, म्हणून निवांत ज्यावेळेस वेळ असेल त्यावेळेस एक 4-5 लसणाचे गड्डे घ्यायचे, सोलायचा आणि फ्रीजमध्ये ठेवायचा. आता थोडंच सोललं होता, संपला होता रात्री, म्हणलं आता चला गडबड आहे सकाळची आणि सकाळच्या गडबडीत जास्त कशाला सोलायला, त्यामुळं भाजीपुरता जेवढा लागतोय तेवढा सोलला आणि फ्रीजमध्ये ठेवला. आणि झटपट म्हणलं की कमी भांड्यात आणि पटकन पण भाजी होते. चपात्या झाले की लगेच त्या तव्यात फोडणी द्यायची. भरपूर असं थोडंसं हे करायचं, म्हणजे असं काय म्हणतो, भरपूर वेळ वाचतो आपला त्याच तव्यामध्ये भाजी केली की भांडी पण वाचतात, वेळ पण वाचतोय आणि सगळंच आपलं झटपट होतं. आणि तवा चपात्या वगैरे केल्या की तेलकट पण असतो आणि त्यामुळं छान भाजी पण होती. थोडंसंच तेल टाकत असते मी भाजी, पालेभाज्यात पण मी जास्त तेल नाही टाकत. पालेभाज्यामध्ये लसूण टाकायचा आणि तेल टाकायचं, मीठ टाकायचं आणि एकदम सिंपल अशी भाजी तयार झाली. आणि माझा असा समज होता की अशी डायरेक्ट फोडणी दिलेली भाजी चांगली होत नाही, पण जशी मी शिजवून घेत होते ना तर सेम तशीच भाजी ही पण झाली होती, छान झाली होती. संचितला पण आवडली, संचित पण खात असतो. आणि मुळात म्हणलं तर शिजवून घेतलेली भाजी थोडी कमी होती आणि डायरेक्ट फोडणी दिलेली भाजी जरा जास्त वाटते, म्हणजे असं कमी होत नाही. शिजवलेली भाजी कसं शिजवायची, नंतर तिला पिळायची आणि नंतर फोडणी द्यायची. तशी डायरेक्ट फोडणी दिलेली भाजी कसं कमी वाटत नाही, जास्तच वाटते, म्हणजे असं शिजवली वगैरे. आणि ह्या भाजीमध्ये मी म्हणजे असं पाणी वगैरे कसलंच टाकलं नव्हतं. मीठ टाकलं की पाणी आहे तर कोणती का पालेभाजी असेना तिला पाणी सुटतंच, त्यामुळे मीठ टाकायचं, झाकण लावायचं आणि थोड्या वेळ ठेवायचं. आता ह्याच्या अगोदर पण मी 1-2 मिनटं झाकण लावलं होतं आणि आता पण थोडंसं झाकण लावून शिजवून घेतले. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली छान अशी भाजी तयार झाली. आणि खरंच मी जी शिजवून पिळून घेत होती भाजी ती ह्याच्या निमित्त झाली असते आणि डायरेक्ट फोडणी दिल्यामुळे भाजी जरा जास्त झाली, त्यामुळे आता इथून पुढे मी अशीच भाजी करणार. नंतर भाजी वगैरे झाली, संचितचं आवरून वगैरे घेतलं, संचितला स्कूलला सोडून पण आले आणि संचितला स्कूलला सोडून आल्यानंतर मग बाकीचे जे काही कामं असतात ते करत असते.
भाजी तशीच अजून ह्याच्यामध्येच आहे तव्यामध्ये, तिला काय अजून काढली नाही. म्हटलं आता राहू दे, दुपारी आले की अजून चपाती वगैरे करावी लागतेच. आणि ही तवा कसा चपातीचा आहे आणि भाजी साईडला काढून फक्त धुवून चपाती केली तरी चालते, त्यामुळे भाजीला मी तसंच तव्यामध्ये झाकून ठेवली. भांडी काही जास्त नव्हते, नाश्त्याला काही चहा चपाती केली होती, त्यामुळे कसं चहा चपाती असेल तर भांडी वगैरे जास्त नाहीत पडत. तेच दुसरा काही नाश्ता असेल तर कढई वगैरे एखादी वाढतेच, भांडी थोडीफार वाढतातच, त्यामुळं शक्यतो जास्त करून चहा चपातीच असते, आवडते पण संचितला. आणि इतर वेळेस पण असतो कधीतरी काहीतरी वेगळा असा नाश्ता. आणि भांडी आता झाली घासून, आता जास्त काही नव्हती, थोडीच होती. संचितला चहा नाश्ता वगैरे सगळं दिलं. साहेब काय स्वतःच्या हाताने खात नाही, नाश्ता वगैरे झाला की नंतर मग तिथून लगेचच आंघोळ असते. संचितचं थोडं उलटं असतं, थोडा अगोदर नाश्ता करतो, नाश्ता झाल्यानंतर मग आंघोळ असते आणि आंघोळ झाले की लगेच तयार व्हायचं, तसं निघायचं. आणि होतं काय, आंघोळ करून नंतर नाश्ता करायचं म्हटलं की मग नाश्ता कसा ती व्यवस्थित काय करत नाही, थोडंफार तर अंगावर सांडतोच, त्यामुळं मग आंघोळ झाल्यावर त्याला वेगळी कपडे घालावं लागतात, नंतर ते कपडे डबल एक 15-20 मिनिटात लगेच चेंज करावं लागतं. त्यामुळे मी पहिला नाश्ता चारून घेत असते, नंतर आंघोळ, आणि आंघोळ झाल्यानंतर लगेचच मग स्कूलचाच युनिफॉर्म घालायचा आणि स्कूलला सोडून यायचं. असं रोजचंच त्याचं असतं आणि तसंच बरं वाटतं. म्हणजे कसं आपलं जास्त हे पण होत नाही, कपडे बदलण्यातच मग त्याचा सगळा टाईम जातो आणि मग त्याला आवडत पण नाही सारखी कपडे काढायला आणि घालायला, त्यामुळं मी तसंच करत असते. कट्टा घासून घेतला, कट्ट्याला थोडासा तेलकट झाला होता, म्हणलं चला आता घासून घ्यावा आणि कट्टा थोडा घासून घेतला. नंतर आता पुसून वगैरे घ्यायचं. गावावरून काय काय सामान आणले ते पण तुम्हाला दाखवते. खूप दिवस झालं दाखवेन दाखवेन म्हटलं पण दाखवूनच झालं नाही. आणि आता पण खरं तर दाखवायचं कारण म्हटलं तर मग मी म्हणजे गावावरून येताना घरात होती शिल्लक भगर आणि ते भगर घेऊन आले. आणि आज आहे उपवास, तर त्यामुळे आता बघायचं आहे उपवासासाठी भगर करायचे आहे, त्यामुळे ते खरं तर ते आता पिशवी खोलायचं चालू आहे माझं. काय काय आणलं ते पण साईडला काढून ठेवते आणि त्यातली भगर पण काढते. भगर काय आत्ता नाही करणार मी, संचितला स्कूलमधून घेऊन आली का नंतर भगर करते. आणि संचितला स्कूलला सोडायला गेले होते त्यावेळेस पूजेचं पण साहित्य घेऊन यायचं होतं आणि नारळ आहे तर तेच मेन महत्त्वाचं राहिला. फुलं घेऊन आले मी, खायची पानं घेऊन आले आणि नंतर जे काय ओटीचं साहित्य असतं ते पण आणलं आणि सगळ्यात मेन आणि महत्त्वाचा नारळ राहिला. त्यामुळं असं म्हणतात की पूजा म्हणजे मांडली तर एक 12च्या आत तर मांडायची, नाही तर 3 नंतर मांडायची. त्यामुळे आता 3 नंतर पूजा मांडणार आहे. म्हणून आता ह्या गुरुवारी मी पूजा कशी केली ते काय तुम्हाला आता दाखवत नाही. पुढल्या गुरुवारी कसं थोडं रुटीनमध्ये येते, सगळं साहित्य वगैरे पूजेचं असतं. मग पुढल्या गुरुवारी आपले मस्त अशी मी पूजेची मांडणी वगैरे कशी मांडत असते ते पण तुम्हाला दाखवते. आता ह्या गुरुवारी कसं थोडीशी धावपळ झाली. सुरुवातीचा गुरुवार सगळ्यांचा तसा असतो, सामान इकडं तिकडं गोल जमा करेपर्यंत सगळा दिवस जातो निघून. माझं पण सेम तसंच झालं. मिळतं सगळं साहित्य, साहित्याचं काय जास्त अवघड नाही, पटकन इथं मिळून जातं. गावाला कसं जास्त मिळत नाही साहित्य पूजेचं वगैरे, तसं इथं कसं सगळं पूजेचे फळांचं ताटसुद्धा मिळतं. तसं गावाला फळांचं ताट पण मिळत नाही, वेगवेगळी फळं विकत आणायची आणि ठेवायची. तसं इथं पूजेची फळंसुद्धा विकत मिळतात, फुलं मिळतात, सगळं काही मिळतं आरामात. आता फायनली पिशवी खूप दिवसानंतर मी काढले बाहेर. इथं उपवासाचेच बटाट्याचे चिप्स आहेत, नंतर उपवासाचेच वेपर्स पण घेऊन आली मम्मी, विकतचे आहेत सगळं.
नंतर हे उपवासाचं पीठ आहे, याचं आता मी एकदा थालीपीठ बनवेन. थालीपीठ केलं की तुम्हाला दाखवेनच. आता पुढच्या गुरुवारीच त्याचा योग येईल, कारण नंतर माझे काही जास्त उपवास नसतात आणि ते पीठ राहिलं की तसंच राहतं, त्यामुळं आपलं पटकन संपवून टाकायचं. चटणी पण संपत आली होती आणि नंतर आता कधी गावाला जाणार ते काय सांगू शकत नाही, त्यामुळे मम्मीला म्हणलं चटणी पण घेऊन ये. आणि येतानाच पीठ पण आणलं होतं, गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ आणले. नंतर चटणी जास्त आणली होती थोडीशी, पहिल्यांदा तिला वाटलं असेल की कमी पडते की काय, नंतर अजून थोडीशी दोन दोन ठिकाणी पॅक करून आणली. तर एवढं सगळं सामान घेऊन आले होतं आणि आता हे सगळं साहित्य आणलेलं ते आता जिथलं तिथं सगळं ठेवायचं. पीठ आणलं होतं, पिठाला खाली ठेवलं. पीठ आहेत अजून अगोदरची, त्यामुळे सध्या काही गरज नाही, त्यामुळे साईडला ठेवलं. चटणी संपत आली, त्यामुळे चटणीची आता पिशवीमध्ये आणली होती कॅरी बॅगमध्ये, तर ते सोडून जी चटणीची माझी भरणे त्याच्यामध्ये भरून ठेवते. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणले तर आता भगर पण आहे. भगरला काय केलं मी, एका साईडच्या कप्प्यात भगर होती, तिला काही कळलं पण नाही, तसंच तिला खाली पिशवी ठेवली. नंतर मग लक्षात आले की अरे ह्याच्यामध्ये अजून भगर पण आहे. दोन पिशव्या होत्या त्याच्यामध्येच अजून रिकाम्या, त्यामुळे मला काय वाटलं पिशवीचंच ओझं आहे, त्यामुळं ज्याच्यासाठी सगळं साहित्य बाहेर काढलं होतं तेच सगळ्यात महागं राहिलं. नंतर तुम्हाला दाखवतेच भगर वगैरे पण. आणि माझी चटणीची भरणी मोठी आहे, भरपूर अशी चटणी बसते. आता तुम्ही बघा अगोदरची पण थोडी होती आणि ही पण सगळी पूर्ण बसली. जास्त काही तिखट खात नाही आम्ही, त्यामुळे चटणी भरपूर दिवस जाते. थोडं थोडी चटणी असते खाणं, जास्त तिखट नसल्यामुळं कसं चटणी जास्त दिवस जाते. तिखट जास्त खात असेल तर मग चटणी थोड्या दिवस जाते. आता जे काही साहित्य आहे तर ते खाली सगळं बाकीचं ठेवते. आणि आता एवढं सगळं आवरेपर्यंत खरं सांगायचं झालं तर संजयचं स्कूलमधून आणायचं टाईम झालं. झाडून घेतलं आल्या आल्या स्कूलमधून, पुसून वगैरे घेतलं आणि नंतर भांडे आणि कट्टा क्लीन करून घ्यायला लागले होते. पहिलं झाडून घेत असते, नंतर कसं पाणी वगैरे सांडलेलं असतं, मग ते पुसून वगैरे घ्यायला सरळ पडत असं. तर असं सकाळचं रुटीन असतं. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. तर बाय.